जुईनगर येथील डीमार्ट समोर गोळीबारी झाल्याचे धक्कादायक घटना घडली आहे. सकाळी साडेनऊ ते दहाच्या सुमारास घडली आहे. दुचाकीवर आलेल्या दोन इसमनी राजाराम ठोके या कंत्राटदारावर गोळीबारी केले. तब्बल पाच राऊंड फायर करून आरोपी फरार झाले असून ठोके जखमी असून त्यांच्यावर वाशीतील एम जी एम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनास्थळी नवी Mumbai पोलीस दाखल झाले असून फॉरेन्सिक टीम देखील तपास करते. पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू असून सखोल तपास करण्यात येतोय. दरम्यान राजाराम ठोके हे एपीएमसी मधील कचऱ्याचे कंत्राटदार आहेत. त्यांना गेल्या अनेक महिन्यांपासून धमकीचे फोन येत होते. विशेष म्हणजे स्थानिक राजकारणाचे यामागे हात असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे नवी Mumbai पोलीस तपासात काय निष्पन्न होते हे पाहावं लागेल.
साधारणतः साडेनऊच्या सुमारासचा इन्सिडेंट आहे. अं, एक व्यक्ती आहे जखमी, टोके म्हणून. ते त्या ठिकाणी सकाळी चहा घेत होते. अचानक जेव्हा गाडीत बसले होते, अं, दोन इसम बाईकवरती आले आणि साधारणतः चार ते पाच राऊंड फायर झालेले आम्हाला सध्या प्रथम दर्शनी दिसते. काही खाली केस त्या अं, बुलेट्सचे जे आहेत त्या पण मिळालेले आहेत. जखमी हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि सध्या स्टेबल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आता याची बॅकग्राऊंड काय, पार्श्वभूमी काय, अ, याचा तपास आमचा सुरू आहे. अ, जखमी व्यक्ती काय व्यवसाय करत होता, त्याचा स्वतःचा काय बॅकग्राऊंड आहे, याचा पण तपास चालू आहे. आणि सगळ्या पद्धतीने आमच्या टीम्स, क्राईम ब्रांचची आणि police station, local police station आणि झोन वनच्या टीम्स या कंबाईनप्रमाणे काम करत आहेत, आरोपींच्या मागे होते.
सर, ठेकेदार एपीएमसी मधला, तर त्या कुठेतरी वादात.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.